यांची मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला खड्ड्यांचं ग्रहण लागल्याचं दिसतंय. मुसळधार पावसामध्ये पुन्हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची चाळण झाल्याचं दृश्य समोर येतंय. त्यामुळे प्रवाशांना आता जीवघेणा प्रवास करावा लागतोय. लोकप्रतिनिधींसह अधिकारी वर्ग कमी पडतायत का असा संतप्त सवाल आता प्रवासी विचारू लागलेत. तेरा वर्षांनंतर तरी अधिकारी लोकप्रतिनिधींना जाग येईल का असा सवाल प्रवाशांकडून करण्यात येतोय आणि त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार यांनी. बघूया.
दिवस हवामान खात्याने रायगडसह कोकणला रेड अलर्टचा इशारा दिल्यानंतर महामार्गावर झालेली दयनीय अवस्था आजही साम्राज्याचे वास्तव्य या ठिकाणी निर्माण झाले. आपण जर का पाहिलात तर मुंबई गोवा महामार्गाला गेले सतरा वर्षे लागलेला ग्रहण हा सुटणार केव्हा, आता हा येथील स्थानिक व येथील प्रवास करणारे प्रवासी वर्ग एकंदरीत पाहतात. मी आता आहे रायगड जिल्ह्यातील लोणेरे व महाड या हद्दीमध्ये आहे आणि या ठिकाणी असंख्य खड्डे मुंबई गोवा महामार्गाला पडलेले आहेत आणि याच्यातूनच तारंबल उडवत काही प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणाहून प्रवास करावा लागत आहे. आपण जर का पाहिलात तर काही दिवसापूर्वी नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे यांनी आढावा सभेमध्ये आयोजित केलेल्या सभेच्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना घेऊन या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली होती आणि लवकरात लवकर हे हायवेचे खड्डे खड्डेमुक्त व्हावे व येणाऱ्या पर्यटकांना त्याचा चांगला आनंद मिळावा या दृष्टिकोनातून खासदार सुनील तटकरे यांनी आढावा घेतला. परंतु जर पाहिला तर सतरा वर्ष गेले या मुंबई गोवा महामार्गाला लागलेला ग्रहण हा सुटणार केव्हा, हा आता येथील मात्र नागरिक प्रश्न उपस्थित करत आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पा जर म्हणाला तर कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या ठिकाणी याच मुंबई गोवा महामार्गावरून तळ कोकणाकडे जाणारे असंख्य भक्तगण मुंबईहून आपापल्या गावाकडे निघत असतात आणि मात्र त्यांना या वर्षी सुद्धा या खड्ड्यांच्या साम्राज्य करून या ठिकाणी आपापला बाप्पाच्या आगमनासाठी गावी पोहोचावं लागणार. श्रीकांत शेलार, pudhari news, Raigad.